डोंगराला आग लागली चला पळा रे. आजी म्हणतो ऍक्शन करा रे.
चला भो, आज कंदुरीचं आमंत्रण आहे. बायकोचं आजचं खवखवलंय, कटाळा आला होता. आज मस्त चोपून मारितो आता कंदुरीची. आकाड चालू झाला का भेवत नसतं महिनाभर. आपलं घरी आणून कधी खायचंय त्यासाठी बरं झालं आता आखाड लागलाय, रोज दाबून आणायचं. आता आमंत्रण आलं का नाहीच म्हणायचं नाही, काही काम असू लगेच जायचं.
मग हे ह्यो पण घेऊन टाकू.
आता काय नका दाखवू बरं का.
हे बास ना बाई. हे एक, हे एक, हे एक. कुठे अशी लांब नको का हो जरा. हे हे लय चमकतंय, हे दाखव. हो, त्यो राहिला, त्यो त्यो हात दाखवा. त्यो हा, त्यो त्यो पण दाखव, त्यो त्यो हा तो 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 हो, तेवढं हार राहिलं मला, त्यो त्यो घ्यायचाच मला.
बघते तू मामा अशी का ओरडते हो? हा खरंच ना, थांब मी पाहून येते.
हा हा त्योच त्योच त्योच. बाई याचे पॉलिश अशी का म्हणे पण.
अरे ही मम्मी अशी काय करते? चला भाऊ, पप्पा सांगायला लागन, हिला दवाखान्यात न्यावं लागेल. चला. अहो पप्पा, पटकन चला घरात. म- मम्मीला काहीतरी झालंय, दवाखान्यात न्यावं लागन.
काहीतरी झालं? काय झालं तिला?
ते ना झोपेत बडबडू राहिले.
बडबड राहिली?
हा चला चला.
यायला बडबड राहिली काय बाय?
हा चला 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 चला.
हा ह्यो ह्यो पाहू बरं अजून एक. हा ह्यो बी घ्यायचा आहे मला. हा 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 ह्यो बी घ्यायचा आहे. हा हा मग ह्यो बी मस्त आहे बाई.
ए
अ, दा-
आहे हा
माझं सोनं, माझ्या हार.
सोनं हार.
हा अहो आपण लय मोठ्या दुकानात गेलो होतो, तिथं आपण किती लाखाची खरेदी केली माहिती का?
हा किती?
सहा लाख.
त्या बापाने स्वप्नात तरी पाहिले होते का सहा लाख? म्हणे सहा लाखाची खरेदी केली खरेदी केली.
अहो खरंच खरंच केली.
हा
लय मोठ्या दुकानात गेलो होतो आपण, तिथं मी लय मोठी खरेदी केली.
घेतलं ना मग, भागलं ना मग, मग स्वप्न झालं ना तुझं आता?
हा
अरे काय धंदे, अगं ती झोपेत बरोबर राहिली म्हणे दुखत. ही पोरगी आली माझ्याकडे म्हणे तिला दवाखान्यात न्यावं लागलं, ती येड्यावानी करून राहिली.
स्वप्न होतं ते.
हा स्वप्न होत.
काही पहा ती स्वप्नात सहा लाखाची खरेदी केली, सोळा लाखाची खरेदी केली. ये रे तारा, इथं फुटका मनी घ्यायचा घ्यायची ऐपत नाही तुला, सहा लाखाचं सोनं घेऊन राहिलोय मी. ये रे धंदे, बरं झालं उठली. मी चाललोय बाहेर आता, मा स्वयंपाक काय करू नको हो.
काहून आखाड धरला काय तुम्ही?
अगं आखाड नाही, आमंत्रण आहे मला कंदुरीचं.
मग
तिकडे जाऊन मटण दाबीन मी, तिकडं आजची चटणी मिरची खात बसू. हा आता मस्त जाऊन दाबून चोपून येतो मी आता. आणि आता तुला एक महत्वाचं सांगतो, माझा स्वयंपाक करताना रोज मला इची जाय आखाड संपूस्तोवर, कारण माझ्या मित्रांचे लय कंदुरे राहत्या महिनाभर.
सकाळी खाता संध्याकाळी.
तू माझ्या स्वयंपाकाची वाटच पाहू नको आता. हो हा, म्हणजे काय आहे, मला विचारून करीत आहे स्वयंपाक, म्हणजे काय माझा करायचा नाही करायचा मी तुला सांगत जाईल लगेच.
बर बर चालन चालन.
हा
हा
ले पागल आहे भो.
पोरगी बी पागल म्हणून राहिली तुला.
मग चा चांगले स्वप्न पाहत होते मी.
बर
खरं तर नाही सोनं घेतलं तुम्ही, पण स्वप्नात बी नाही येऊन दिलं माझं.
अगं माझं नशीब चांगलं, तू सहा लाखाचं सोनं घेतलंय स्वप्नात, बस झालं आता ते, त्याच्यातच आनंद मानतो आता. येऊ का मी? हा
हा निघा.
चला भाऊ, टपकन जावा, परत जायचं संपून तिथं म्हणायला व्हायचं तुम्ही लय उशीर आले म्हणून. ठीक आहे.
चांगलं स्वप्न पाहत होते, नाही खऱ्या आयुष्यात सोनं तर स्वप्नात तरी सहा लाखाची खरेदी केली होती माणसाने. तरी मला वाटलंच होतं कधी येऊ माणूस एवढी खरेदी करायचा मला. जाऊन दे म्हणून दे, स्वप्नात तर झाली आपली सहा लाखाची खरेदी.
आयला मी माणसाचा पत्त्या नाही, खोऱ्या काय मध्ये मध्ये येऊ राहिलं काय नु. मी म्हणलो होतो एखादा माणूस सापडन, काय आज सापडा नाही काय.
चल सचिन भाऊ कुठे गेले? हा ते तिकडे रानात दिसते सर. चला गाड्या तिकडे. काय नाही आवरले काम
हे काय आवरलेच आहे, पण आता तुम्ही आले आवरत आहे की नाही काय माहिती.
म्हणजे?
मग आता तुम्ही काही खूळ नाही घातलं म्हणजे बरं होईल.
नाही नाही खो काय सचिन बोकडे येतो जरा चक्कर मारून.
हा हा.
आयला बाळासाहेब आले काय नु. बर बर आता यांना आहे ना, यांना कामाला झोपितो आता, येऊ दे इकडं.
काय सचिन भाऊ
हो बाळासाहेब,
आवरले काम
हे काय चालू आहे ना?
चालू आहे का?
हा कुठे गेले तिकडं?
अहो, काय ते आपलं ते मा याची याची कंदुरी नव्हती का आपली बोऱ्याची, तिथं बोऱ्याची तिथं गेलो होतो कंदुरीला, पण तिथं गेल्यावर कळलं ती पुढच्या मंगळवारी हो.
हा मग आणि मग आता बरेच कंदुरी म्हणल्यावर मग आम्ही नसतो आलो का?
तुम्हाला बी आमंत्रण होतं का?
हा मग पुढच्या मंगळवारी ती.
पण ती मी याच मंगळवार समजून गेलो ना तिथे.
मग
काय आलो तसं तोंड घेऊन मागं, तिथं कशाचा पत्ता नाही, मग काय करता?
म्हणजे घरी नाही जेवण आणि इकडं नाही.
घरी बायाला सांगितलं, म्हणलं आता आखाड लागला आता महिनाभर मा काय स्वयंपाकाचे वाटत नको भाऊ. म्हणलं आखाडात आता रोज कंदुरे आहे. गेलो तिकडं, मग कशाचं काय तसं आलो उपाशी तपाशी इकडं, मग काय करता?
बरं झालं आले, बरं झालं आले. आम्ही आणले दोन किलो.
दोन किलो माणसं नाही लई?
हा सकाळी. माणसं नाही लई, पण काय करू एवढं एक माती लावू आणि जाऊ.
हा एकदा जेवण आलो असतो मग लावली असती माती.
अजून व्हायचंय ते.
हा का?
हा तवर आपली माती लावून होईन.
लाव मग तुम्ही, बसवतो मी थोडं इथं.
अहो तुम्ही लावू लागा ना,
मी लावू लागू
मटण खाल्ल्याशिवाय घरी ते हे झाल्याशिवाय घरी.
मग. माझं कसं आहे, आखाडा आहे ना, मला मग आखाडात लई तकलीफ होती हो पोटाला, त्याच्यामुळे मग मी जास्त येणं द्यायची कामं नाही करीत.
अहो पण एवढी माती लावून झाल्याशिवाय ना येऊ नका म्हणे घरी
वहिनी तर भेटले मला आता.
खायला. हा मग शिजायला टाकलं ती माती वाटायला आली असेल इकडं थोडी.
हा का?
हा
जेवढं झाल्यावर मग लगेच जेवायला जायचं का मग?
एवढं झालं का लगेच
बरं जेव अजून ये.
कायच बरं. आता पोराला पाठवलं होतं, आला असेल मटण आता चाललंय, शिजायला टाकलं आणि वावरत आले.
हा का? खोरं कुठं आहे?
हे काय मग दोन खोरे आणून ठेवले काय तुमचं खोरं?
खोरं बिरं आणून ठेवलं होतं का?
नवं चाललंय मे.
नव
हा पाकच चालतं बरं.
चला मग ला करायचं सुरुवात मग.
हा येईन ना लावता.
चला मग लावू आता, काय राव शेतकरी माणसं आपण.
हा हे बी मी लावित तशी लावा बा धरा तिकडून.
हा थोडं बरोबर उरकतं घ्या.
हा हा आणा ना कचा कचा जरा आणा ना टाकत असल्यावानी.
अहो तुम्हाला म्हणलं ना मला आखाड लागत हो, मला ना लय तकलीफ होती आखाडामध्ये.
तुम्ही नुसतं दाढी केल्याने बाजू राहिले जरा हाना ना खपा खपा आणून लावा ना त्याला माती.
मी लावतो माझ्या हिशोबाने, तुम्ही तुम्ही उरकतं घ्या फक्त रपा रपा.
जायचंय आपल्याला.
आयला या कंदुरीने सारा पाचका केला बा. आयला घरून मटणाची आशा घेऊन निघलो, तिथं तर काही भेटलं नाही, पण आता खायवारी इथं काम करायची बारी आली बा. असं घरी जाण्यापेक्षा चटणी मिरची खाण्यापेक्षा चला थोडं यांना देऊ. दोन किलो आणलेलं आहे बाबांनी, खायला तरी किती मुंडके यांचे दोन भागून जाईन आपलं, घेऊ रपा रपा उरकून. राहिले तरी किती का आता. सचिन भाऊ उरका लवकर तुम्ही.
आवरा बाळासाहेब आवरा तुम्ही.
आहे काय काय लगेच
हा
हे काय काय
काय बडबड करीत होते?
काय नाही काय नाही, तुम्ही फक्त आतूर करा रपा रपा.
हा धरा ती सरी जा धरा टप्प्यान तिकडून या वडी.
हा चालू चालूच, हा चालू चालू, तुम्ही घ्या ना टपकेन.
हा चला चला चला. हा आहे मी चला. हे गबाळा गबाळाचे घ्या तुम्ही.
बरं बरं घ्या.
आहे ना पाचशे रुपये देऊन असा गडी भेटत नाही राव. इथे मटणावर चांगला कचाकच खांदितोय. खांदू दे खांदू दे, घ्या उरकून आपलं बी उरकून जाईल म्हणजे आपण हिंडायला मोकळे.
अयो अयो सचिन भाऊ थोडं पाणी मिनी सांगा जरा थोडं.
हो अहो पाणी बिणी कायला?
पार को
अहो आत्ता होईन नुसते पीस पीस खायचे पाणी नाही की भुकमोड होईन.
पण कोरड पडली नाही तर
कोरड काय आज वर खार का हो?
असं म्हणता?
आणि मग कितीक राहिले तरी आता खांदा रप्पा रप रप्पा रप.
गुर का मग लवकर.
अयो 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 बाबू लय घाम आला आता. थोडं राहिलं आता, थोडं राहिलं आता, जेवायला जायचंय. अयो हा उरका उरका. हा शेवटी शेवटी लगेच लगेच. अयो झालं, थोडं राहिलं आता. आवरा आवरा. अयो बाबू अयो अयो.
अहो काय झालं बाळासाहेब?
काय काय नाही काय नाही कुठं काय नाही नाही घरी काय आलं, जेवायला जायचं ना आता.
घरी नेऊन सोडू का तुम्हाला? मला वाटलं चक्कर आली काय.
नाही नाही चक्कर नाही, थोडं जरा दम लागले झालं बाकी काय नाही.
चल चला, नाही तुम्हाला घरी नेऊन सोडितो.
नको नको आता चला ना, आता आवरलं ना काम आता, आता काय राहिलं अजून?
नाही आपलं झालं आता.
झालं ना, चालायचं का मग?
हा मला वाटलं चक्कर आली, घरी नेऊन सोडा तुम्हाला.
नाही नाही हे थोडं जरा तुम्हाला म्हणलं थोडं कळ मारून ती पोटामध्ये माझ्या आखाड लागेल ना, त्याच्यामुळं आता आवरलं ना.
हा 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 आवरलं आवरलं.
चला बरं मग आता.
या खोरं घ्या ते.
हा चला खोरं घेतो तुम्ही, चला आता पहिले वहिनी हाक मारा ना, बोला लवकर, चला
सदरा कुठे आहे सदरा? चला
चला लवकर, चला टपक्यान बरं चला.
चला. अहो शर्ट घ्या ना बाळासाहेब, शर्ट राहिलं इथं.
शर्ट कुठं जातो राव, चला पहिले तुम्ही,
अहो काय तुमचं बी तुम्हाला दम निघा ना. चला
चला चला. शर्टाचं काही नेट नाही एवढं, चला तुम्ही.
हा ना. नाही ठेवा खोरं खोरे ठेवा.
हा हा खोरं ठेवतो मी, तुम्ही चला टपक्यान, मी सगळं ठेवतो, तुम्ही चला.
अहो हात तर धुवा बाळासाहेब.
काय हात धुवायचे आता, जाऊ दे चला,
नाही नाही हे काय हात भरेल ना सगळी.
घ्या घ्या टपक्यान,
धरा बर. तुम्हाला लई गडबड झाली बा.
चला बरं टपक्यान.
पाय नाही धुत का?
नाव कुठं पाय तो आता हात धुतले बरं झालं.
तोंडावर हात फिरा ना.
कुठं तोंडावर हातबीत काय का पोरगी पाहायचा कार्यक्रम आहे का? चला लवकर
चला ताटा करू तर बसा.
बसा, कुठं लगेच घ्या ना बसून ताट करू तो लगेच घ्या बसून.
चला घ्या बसून. कुठं घरात बसता की?
हा घ्या टपक्यान बसून, नको नको इथंच बसू आता, इथं जरा मोकळ्या हवेशीर जादा जेवण जाईल.
बरं बसा. अरे टाइम जरा घाम पुसायला.
हा घाम पुसा हा घांब्यांचं काही नाही बरं का, ताट झाले पान
हा हा अय आवरलं का?
हा नुसतं वरदम नाही का तुम्हाला?
ताट आणायचं नाही, पाण्याचं काही नीट नव्हतं एवढं.
तुम्हाला ताण लागली होती ना?
नको ना भुकमोड होईल ना त्याने,
अहो नाही थोडं प्या, कोरड पडली असं.
नको नको आता थोडं उखर उखर खाली का मग पिन असतं ते बरं नाही वाटत नाही.
बरं बरं जायचं आपल्याला परत तिकडं.
हा परत पुढचं नियोजन आहे, जेवण झालं म्हणजे कसं.
हा परत येता का परदेशी?
नाही नाही मला घरचे नाही काम आहे आता. आलं वाटतं आता आता आलं.
हा घ्या सूप प्या.
हा पिवळं आहे बा, पिवळं सूप आहे. हा
हा सूप.
बाळासाहेब करा चालू.
हा चालू करू का?
हा करा चालू.
आपण याच्यात काही दिसणार ना मला.
अहो हे सूप आहे नुसतं.
सूप आहे का?
हा घ्या पिऊन.
खांड्यानंतर येणार आहे का?
हा येईन ना.
बरं बरं सूप आहे. आणि सूप बी मला दिसतंय तरी बास.
हा घ्या.
हा ही सूप आहे.
हा
अहो ही मटकी आहे, मटकी आहे.
काय आहे? मटकी आहे?
अहो, तुम्ही तर म्हणे उखार खाऊ आली तर एक खाऊ घालते. मटकी दिसू राहिली मला, मटकी ती.
मटकी? आय अरे मटकी आहे, मटन सांगितलं होतं ना.
अहो मटकीच म्हणले होते मी तुम्हाला. काय आखाडामुळे नुसतं मटणाचं ऐकू येतात काय? पिसाळले काय तुम्ही?
अरे मटन म्हणलं होतं मी.
तुम्ही तर म्हणे मटण आहे राव सचिन भाऊ.
अहो मटनच सांगितलं तुम्ही दोन किलो, त्यांनी मटकी आणली दोन किलो.
हा अहो पण मी इकडे मरणाचा येणार देऊ देऊ म्हटलं ना रा त्या मटणाबाई.
आता घ्या, आता घ्या खाऊन. ती काय आहे ना,
अहो पण ते मला मटणी लय मटकीने लय त्रास होतो सचिन भाऊ.
अहो ती बिगर मोडाची, बिगर मोडाची नाही, मोडाची, मोडाची नाही तकलीफ होत.
आखाड चालू आहे पहा बरं का, मला आखाड लागतो माहित होईल त्रास माझा.
अहो घ्या खाऊन. हो आता काय ती मटन सांगितलं दोन किलो, दोन किलो मटकी आली लागलं आता खा, संध्याकाळी या परत जेवायला मटकी खायला.
अहो मटकी आता खायचो सकाळी यायची परत
नाही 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 मोडाची या खा बिंदास,
मोडाची ना. आयला भाऊ पण आता पहा भाऊ, आता मटणाची चव घेऊन आलो होतो राव तोंडाला.
खा खा.
आता हे मटकीने कसं हो
आता काय मग माझी काय चुकी त्याच्यात, मी मटनच सांगितलं होतं.
खाबा मग काय आता
या खाऊन, चुरून घ्या, चुरून घ्या.
काय चुरून घ्या तुम्ही, चुरून खातो मी आता बराबर.
या लोणचं खा, लोणचं खा.
सचिन भाऊ थोडं मीठ कमी वाटत हो.
हम्म अरे मीठ आण रे, टाक आणखीन एक तांबे टाक,
नाही नाही ऊन द्या नाही, काय अडचण नाही.
आणखीन घ्यायचं मीठ,
नाही नाही बस बस बस.
काय घ्यायचं?
सचिन भाऊ लिंबू बिंबू नाही का? लिंबू बिंबू
अय लिंबू आण.
लिंबू नाही.
नाही आहे.
नाही लिंबू नाही ना.
बरोबर चाल. सचिन भाऊ
हा
एवढी काय चव नाही राव मटकीला. वहिनीच्या हाताला काय चव कमी आहे काय दर्शी काय ना? तुम्ही काय बोलत बिलत नाही का वहिनीला?
बाळासाहेब खायचं तर खा.
हा अहो खायचं तर काय नाही, आता खावाच लागणार. एक तर मटण म्हणून तुम्ही मरणाचं काम करून घेतलंय माझ्याकडून, आणि वरून मी असं म्हणलं तर तुम्ही म्हणाल असं झालं तसं झालं राव. याला कुठे अशी कुठे पद्धत राहते का?
तुम्ही म्हणता चव नाही नाम कमी राव, मग आमचा करता तुम्ही तुकड्याची सोय बंद. हा
अहो मग मी म्हणलो फक्त बुवा चव नाही हाताला बुवा, त्याच्यामुळं
जाऊ द्या लागलं, जाऊ द्या तुम्ही ना जा.
आयला भाऊ बरोबर आहे, तुम्ही घेतलं काम करून आमच्याकडून या आता आहे ना.
हा काय काम केलंय लई नीट,
नाहीतरी मटकीने माझा पोटत दुखत होतं, जाऊ दे.
जाऊ दे जा. काय फुकट खायचं तर खायचं, त्याच्यात म्हणतो असं झालं तसं झालं, ज्याची क्यू करायला लावा ते जीवच घेत.
रे मटण म्हणून मरणाचं काम करून घेतलं, मटके खाऊ घालू राहिले ना, असं झालं तसं झालं. जाऊ दे मरू दे, मटकीने मरणाचा त्रास होता, नाहीतरी मला माझ्या जीवावरच आली ती खायची.
मला आता काहीतरी दुसरीकडे पाहावं लागेल. बाबा आहे का नाही घरी काय माहिती.
अहो रे पटकन आईला भाऊ ह्यो बाबा काय लाला काय नाही आता इकडं कामाच्या टायमालाच काय तरी फॉर्म करून देतो हा बाबा.
पैसे पाटलाचं काम चालू आहे बुवा. आपण मध्येच ते आलो तर नाही ना. चला आता जाऊन दोन तीन शब्द तर बोलून जाऊ. काय कोशे पाटील,
काय म्हणता बाळासाहेब?
काय चाललं? कांद्याला भावी वाढले काय?
अहो काय ते भाव वाढा ना म्हणून तर इकून टाकू राहिले, हे असे खराब होऊ राहिले, मग काय कवर ठेवायचं त्याला आता.
इकून टाकू राहिले का? मी म्हणलं वहिनीला काही सोनं बिनं करायचं काय?
अहो तुम्ही काय ला आता याच्या करता आले का?
अहो नाही, मी म्हणलं माई बायको बरळली सकाळी स्वप्न, मग कुठं मोठ्या सोन्याच्या शोरूम मध्ये गेले म्हणे, सोनं केलं नाणं केलं.
हा हा
मी म्हणलं वहिनीला तसं काही स्वप्न बिप्न पडलं काय म्हणून कांदे भरायला चालू केलं तुम्ही?
नाही आता ते गोण्या नेल्यावर स्वप्न पडन तिला, तसं नाही पडणार.
असं आहे का?
हा मग
मग काय त्याच्यामुळेच कोण्या बिण्या चांगले टॉका टॉपा टॉपा भरू राहिले वहिनी.
हा हा मग
हा सोनं बिनं करा वहिनी, चांगला भाव आहे बरं कांद्याला.
हा ना, त्यासाठीच गोण्या भरून राहिलो.
हा त्यासाठीच भरू राहिलो गोण्या. जाय घे स्वयंपाक करून.
स्वयंपाक
हा जाय स्वयंपाक कर.
स्वयंपाक करायचा का आता?
हा घे करून तर आम्ही हा घेतो आवरून. धरा बाळासाहेब गोण्या तर मग
आम्ही कोण मी? यायला आता कोण्या धरू का
धरा दोन मिनिटं कोणी त्यावर ती स्वयंपाक करीन. जेवण बिवणं करू जरा, मला पण भूक लागेली.
जेवणा?
हा मग
यायला जेवायला आता सकाळपासून लय हाल चालू आहे माझी जेवणाची. तर तुम्हाला काय सांगू, ते गेलो तिकडं कंदुरीला, ते आपला भऱ्या नाही का त्यांची कंदुरी होती, तिकडं गेलो जेवायला, पण ते तिथं गेल्यावर कळलं ती पुढच्या मंगळवारी.
हा ना हा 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 तरी की मग.
तसंच आलो ते सचिन भाऊकडे गेलो, सचिन भाऊ म्हणे घरी मटण केलेलं आहे म्हणे, त्या मटणाच्या आशेने मरणाचं काम करून घेतलंय बाबांनी मायाकून, अखर रान तासून घेतलंय मायाकून.
अरे बाप,
आता काय सांगू तुम्हाला. आणि गेलो तर मटकी खाऊ घातली ना बाबांनी.
अहो त्याने मुद्दा म्हणून सांगितलं असेल मग मटण आहे तुम्हाला काम करा करता घेतला असेल सांगून.
हा
धरा मग कोणी आपण खाऊ जेवण जेवण.
गोणे जेवण करायचं स्वयंपाक करायला बहिणी
हा हा ही गोणी धरतो. हा मग आत्ता होईल.
लगेच?
हा आत्ता हे एवढे दहा बारा गोणे भरून घेऊ आत्ता पटकन आपण.
किती
हे दहा बारा गोणे लई नाही.
लय उशीर होईल, दहा बारा गोण्या भरूस तर.
अहो आत्ता होईल, तुम्ही धरा. बरं एक काम करा, बसा बरं बाळासाहेब भरा तवर.
भरायला
स्वयंपाक स्वयंपाक होता आत्ता चार पाच गोणे भरून घेऊ आपण. हा बसा तुम्ही.
चार पाच गोण्यात होईल ना?
हा हे बघ.
पण चार पाच गोण्यात होऊन जाईल ना सगळं?
हा हा होऊन जाईन त्यावर. या असं मोठं मोठं निवडायचं फक्त, त्याला काय.
तोवर स्वयंपाक होतोय बा.
हा खराब नाही, हे असं उचलायचं आणि टाकायचं टपाटप.
हा टपा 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 निवडा पण तुम्ही.
हा
होईल सांगितलं टपकन का म्हणून.
आत्ता उरकीन बाया बारीक आहे पण लय चपळ आहे कामाला आमची.
हा
हा मग आत्ता स्वयंपाक करीन वाघीन ती कामाच्या बाबतीत.
आहे म्हणा.
हा मग
उरका पटापटा बाळासाहेब. चालू आहे ना आता. काय बुवा, आता तीन गोण्या झाले हो भरून. काय आता मग पाट्या झाल्या ना. काय झाले पण तेवढं भरून काय लगेच होती. हो या मोठं मोठं निवडा ना. मोठं मोठं निवडायलो.
शाळेला आपण भरत राहिलो आशा मारी, पण नाही तिथल्या वाणी गंमत व्हायची. यांना देऊ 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 नांगरलं काय खाणलंय. बाबांनी मटकी खाऊ घातली. हे बाबांनी तसंच करावं नाही तर विचारून घेऊ द्या स्वयंपाक काय केलाय, नाही तर आपण यांना देऊ देऊ भरायचं आणि बसायचं इथंच यांना देत आपण. का हो कसे पाटील, ते एक काम करा ना, ते वहिनी विचारा स्वयंपाक काय करू राहिले.
हा अहो मी रात्रीच मटण आणून ठेवले.
रात्री
हा फ्रीज मध्ये ठेवलं होतं मस्त.
खराब झाला असेल
अहो फ्रीज मध्ये ठेवले, ताजा बोकड्या कापेल होता रात्री.
तरी तरी ना माझ्या मनाला तरी बरं वाटून तुम्ही वहिनी विचारा स्वयंपाक काय केला.
बरं तुम्ही भरतावर मग मी आलो विचारू ना.
हा या बरं टपक्यान मी भरीत होतो तुम्ही या.
हा हा एवढ्या टोकऱ्या वातावरण भरून घ्या त्यावर परत आलोच मी.
हा मी सगळं करतो, तुम्ही विचारून तर या.
हा काय भाजी करू राहिली?
तुम्ही रात्री आणून दिली ती मटकी.
मटकी?
मग
अगं मटकी नको म्हणू, मटण म्हण. हे करून पटकन जा. आवरावर बाळासाहेब तुमच्या मनात वगैरे झालो एकदम.
हा काय हो, काय काय झालं?
मटण दोन शिट्ट्या झाल्या, तिसरी शिट्टी बाकी फक्त कुकरची.
मटणाची का? अहो बुरका ना मग लवकर तुम्ही.
हा धरा बरं, हे टाकून घेऊ आपण लगेच.
हा टपाटप टपाटप टाकून घ्या, चला हा सगळं टाकून घ्या आपण, तुम्ही उरकतं घ्या फक्त लवकर.
हा एवढी टोकर भरा. हा उरकता घ्या पट.
आता आता ना लय खवळलेलं आहे मी एक तर,
अहो तुमच्या मनात वगत झालंय
ते बरं झालं लय खवळलो होतो मा पोट माहिती का.
मग ते
मी म्हणलं आता परत काही तिथल्या वाणी होतं का काय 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 माहिती.
त्याच्यावानी काम नाही आपलं. आपलं काम लय मग आपलं काम कसं आहे, सिस्टमॅटिक काम राहतं.
ते ते आहे ना तुमच्यावर भरोसा आहे आपल्याला.
मी रात्रीच आणून ठेवलं त्याच्याकरता.
बरं झालं बरं झालं.
घ्या बरं टोकरी टाकून बाळासाहेब एवढे चला.
हे काय लगेच लगेच धरा धरा.
हा
हो तुम्ही रात्री मटकी आणली, कोथिंबीरच नाही आणली मटकीची भाजी करायला.
मटकीची भाजी काय नाटक आहे मटकी बाई तुम्ही मग आज काय एक तर मला आखाडामुळे मटकी जमत नाही, सारी नुसते मटकीच खाऊ घालून राहिले का तुम्ही?
अहो ती रात्री आलं पिशी तेच आलं.
मटन मटन म्हणून मटकी खाऊ घाली ते दिसते.
अगं तुला म्हणलं होतं ना त्यांच्या देखत नको वळडू म्हणून, चालली मटकी मटकी वळडत इकडं.
आता गेला माझा शब्द निघून.
गेला शब्द निघून. चांगला भरीत होता बाबा गोण्या, दोन चार आजूक झाल्या असत्या भरून गेलं निघून. बाई तू भरायला आधी इथं घे भरून, तू पण चाललो मी पण तिकडं.
अबो एक वडाची ताकद नाही राहिली अंगामध्ये. आठनावारी दिवसभर मरणाचे काम करून घेतले नी खावा आपल्या घरात चटणी मिरची. बाया कुठे गेली? ए कुठे गेली?
हाय नाही येतच, कुठं जायची मी?
काय काय करू राहिली?
काय नाही, हे काय आत्ताच आवरलं जुने भांडे.
हा हा
आणि तुम्ही कंदूर खायला गेले का रानात गेले होते?
काय अवतार केलं ह्यो?
कंदुरीलाच गेलो होतो पण आता काय माय हलका विचारू नको बाई. एक काम कर, खायला काय केलंय मरू दे.
का मग? खायला आता तुम्ही तर म्हणे माझा स्वयंपाक नको करू.
ना ना लय भूक लागली आता. अगं ती कंदुरी पुढच्या मंगळवारी होती, मी याच मंगळवारी गेलो.
केलं तर मग आमच्या पुरतच मी.
अगं मग तुमच्या पुरतं केलंय तर मग आता उरला असेल ना थोडंफार.
हा हाय ना.
मग दी बाई, मग ते का ना खातो मी, दी तू जाऊ दे वरदी.
बर आणू का?
हा ना, आमच्या पुरतं म्हणलं रे, नेमकं काय केलंय पण. ए इकडे का?
काय
अगं, पण काय तुमच्या पुरतं पण काय केलंय नेमकं भाजी?
केलती मटकी.
बाबू, अरे साल्यांना काय मटकी फुटली का ही? काय काम होती मटकी फुटकी? अयो, उपाशी मला आता, उपास काय काम आता बाबू. त्या मटकीने काय भेद केलाय आज मटकी.